अय मग फोन कोणाचा होता?
हा.
लईच अं, गुळमाट गो- गोष्टी चालल्या होत्या.
तुमच्या साडूचाच होता बाई.
काय सांगितलं त्याला?
काय नाही, ते म्हणत होते मला यायचंय तिकडे चक्करला, मी इकडं आलोय शिन्नारला, मग येतो उभ्या उभ्या चक्करला.
हा. काला येतो म्हणा तिकडे, तुला चक्कर येऊ दे, काय काम आहे?
आता मी कसं काय म्हणू हो त्यांना, माई बहीण ना आणते त्यांच्या इकडं.
अगं तोंडानं म्हणायचं म्हणा, माही नाही का मेवणी?
आता तुमच्या आहे मेवणी, तुम्ही म्हणशान बाई, मी काय म्हणू.
मग म्हणा ते चक्कर आहे ना तुला तिकडेच येऊ दे, इ- इकडे नको, तो तो चक्कर आहे नको टक्कर आहे नको म्हणा, आणि काही गरज नाही कोणाला भुकाही लागेल नाही.
आता काय पाहुणा येऊ राहिला, पाहुण्याला नाही म्हणतं का कोणी?
अरे पण तो पाहुणे तर त्या लायकीचे पाहिजे ना.
आता सगळं झालं पण त्याच्यात मा काय दोष आहे? तुम्ही मला काल म्हणून राहिले, मी सांगितलं का त्यांना फोन करा.
तू इतकी गुळमाट बो- बोलली म्हणून म्हणूनच तो तो चक्करला येईल ना.
मग आता मी नाही गोळमाट बोलावं, तर माझ्या बहिणीला किती तकलीफ देईन.
अरे तू नुसती गुळमाट बोलती म्हणूनच अं, तो येतोय, मग तुझ्या बहिणीला तकलीफ येईल.
मग आता आल्यावर त्याला काय करू, काय करू आल्यावर?
हा आईला मग आता हे मला विचारायला लागली का तू? हा
मग आता काय चावळा ते तुम्ही, तुम्हालाच पटत बाई, मला नाही पटत.
तो साडू माझ्या घरी नको.
मग मी तुमच्याकडे फोन देत होते ना, का हा फोन तुमच्याकडेच राहू द्या म्हणून.
चल. हम्म तू नुसती मला घोनाट्यात घालते, घोनाट्यात.
गोनाट्यात नाही बाई, तो फोनच तुमची तुम्ही सांभाळा, फोन आला का तुमची तुम्ही बोलत जा.
बर, पण अं, फोन घ्यायचा नाही साडूचा फोन आले बरं का?
नाही नाही मी घेणार नाही बाई, तिकडे त्या फोनला काडी लावा आणि साडूला काडी लावा तुमच्या, आणि तुम्हाला लागू द्या तीन टाइम काडी.
हा? आणि आणि तुला तुला आग का?
हे बाया, तो माणूस यायचा म्हणला का घरात भांडण झालं समजायचं.
अरे ये काही गरजच नाही त्याला यायची.
पण मी म्हणायला गेले का मा इडं येईन बंदर खत घे म्हणून, का धरणं धरायला येऊ राहिला तो, उभ्या उभ्या येणार आहे जाणार आहे.
तो फार डोक्याचं खोकं केलं बा माझ्या.
तुम्हीच केलंय माझ्या डोक्याचं खोक.
बरं नाही म्हणल्यावर त्यानं येऊच नाही ना.
ते मला नका सांगू बाई, त्याला विचारायला जा.
हिला लईच वैताग आहे बाबा. हम्म.
राम राम साडू.
राम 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 राम.
आला आला आला.
आता इकडे जागा नव्हती का बसायला?
नाही बसत काय मोकळ्या मैदानात.
हा?
मी काय म्हणतो, आज थांबवतो मुक्काम मुक्कामाला मग.
का बरं हो, काय झालं?
आम्हाला जायचंय गावाला.
नाही हाय, पण मग ते तिकडे आमच्या इकडे जी जाणारी गाडी ना ती कॅन्सल झाली आज.
तुम्ही तर म्हणले मी उभे उभे येणार आहे. अच्छा,
मग म्हणलं चला मग मेवणी मुक्कामी.
मुक्कामी आले का मग?
हा.
माझ्या बहिणीला सांगितलं का?
नाही नाही तिला काय सांगायचं, तुला काय ते तिला सांगत नाही मी कधी.
हा ना,
हा, साडू कालो ते सांगत नाही, मग तुला कालो लगेच मी कोणाला सांगून येत नाही. एका सांगायच्या गोष्टी का?
बरोबर.
हा, त्या सांगायच्या गोष्टी का? बरं काय म्हणते तब्येत पाणी?
बरी.
हा व्यवस्थित आहे का? हा काही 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 बोलतं का नाही साडू?
काय आता ते बोलते, मी काय बोलू?
नाही काय सासुरास नाही करते मी आहे त्याच्या सासुरास केला ते.
नाही बाय.
बरं साडू मी काय म्हणतो, मी आहे ना इथं बसेल आणि मग हा मग याच लगेच पार म, हातही लावायचा आणि इकडे तिकडे गुलगुल.
हा आहे ना आहे ना आहे ना.
हा
नाही आता ते ते मला नका विचारू, सासवडला जाऊन विचारा.
काय मला ते माहित नाही, मा बायको जवळ बसायचं नाही.
मी कुठे बसतो बायको बसली ती मापाची बसली.
मग कोण आहे? नाही आम्ही आधीच बसेल आहे.
हा
मग तुम्हाला इकडे जागा होती साडूला, दोघांच्या मध्ये येऊन टेकलं इकडे.
नाही काय नाही काय नाही तिला बसली
का हो तुमच्या साडू साडूंच हे आता पार तुम्ही मसनात गावऱ्या जाऊस तर तुमचं हेच चालणार का दोघांचं?
नाही. <laughs> ते ना मी संशोकर माणूस नाही आहे का नाही?
हं? काय
मी संशोकर माणूस नाही.
मग फक्त पापी
मी चांग नाही कोण म्हणतो पापी ना ग मी
मी म्हणतो ना. अय
हम्म नाही नाही.
पापी मी हा माझ्यासारखा माणूस नाही माणूस नाही नाही वागता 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 हा
तेव्हा बामटा हा कोडगा लापाट. अरे एखादं जर साडू जर बोलला ना माझा रात्री हागायला जाणार नाही आणि तू खुशाली येऊन अं, हा
मग काय इड हागू काय? हा मी मूर्ख आहे का हागायला असं कुठे मी?
हे बघ मला का फार वीट आलाय भाऊ तुमचा.
<laughs> बरं मग अडचण काय तुम्हाला?
हा
मला नक्की तुमचं दुखणं काय सांगा.
हा
काय दुखणं?
अरे पण माझ्या बायकोजवळ तू येऊन बसतोय
तू बस ना मा बायकोला मिठ्या मारून बस, जर तुला शब्दान दुखावलं तर.
कोण?
खरं कुठे
नाही हे बघ हा मूर्खपणा सोडून द्यायचा.
मी काय तो मी तर बसतोय, तू मा बायकोला डायरेक्ट अशी मिठी मारून बस, अशी मिठी मारून बस, मी शब्दान दुखावणार नाही.
हं? अरे ए ए अ-
बोलते का मिळून एक शब्द बोलत नाही.
हे बघ बायको माझी आहे.
मग तू आता ते काय सांगायचे ते त्यांना का मागच्या खापल्या काढून माझ्या लग्नात मला दाखवली होती ही पहिली.
हा काय म्हणजे काय
हा मग ही हिच्या हातात मी पाचशे रुपयाची नोट दिली तिला विचारा. नवरी पार गेलो तेव्हा.
भाऊ बर का, मी पाचशे दिले मी हजार दिले हे सांगू नको.
हा
वय माझं जास्त आहे आणि मोठी मला दिली त्यांनी.
हा मला ही दाखवली दाखवली आणि ती ती दुसरी दिली नक्की मागा.
हा हम्म मग तूही काळाच आहे ना, काळाच आहे तूही बी.
हा जाऊन द्या मी काळा पण माझं म्हणणं ना काळं मग चांगलं आहे ना,
काय
बरं बरं.
मा मग चांगलं आहे ना.
हे बघ
तुम्ही दोघं गप्पा मारता का मी तुम्हाला पाणी देते?
नाही बस ना बस बस ना बस जाशील बस.
काला पान देती. मी काय म्हणतो ये बास कर ना बाबा आता ते फार इथं अं, अटक यायची पाळी झाली.
नाही आला तरी चालेल ना, आला तरी चालेल.
हा काय
ही चूक माझी नाही, ही सासू सासऱ्याची चूक आहे.
मग मग ती तिकडे जायचं त्यांना म्हण.
हा हिच्या करता मी मी किती तीन वर्ष लग्न केलं नव्हतं. खरं कोण आहे? मी तीन वर्ष नाही नाही मानत त्या नवरीला. मग दाखवली म्हणे ही द्यायची ते आणि आईच्या लग्नामध्ये आय याची आणून उभी केली ती नवरी.
अरे मग तुझ्या नशिबानं ती मिळाली ना बाबा, मग तेच आभार मान.
हा
काय अडवाणी. बरं मी काय साडू तुम्हाला काय तुमचं दुःख कुठं दुःख कुठं
नाही, माझी बायको माझ्या जवळ पाहिजे आणि माझी आहे ना ती.
अहो मी कुठे त्यांच्या संग चालले?
अगं चालली नाही, पण माझ्या एकटा तो मिठ्या मारतो ना, याचं काय? हा
उलट तुम्हाला उलट आनंद व्हायला पाहिजे.
म्हणजे
अं, मी मिठा मारले तुम्हाला उलट आनंद व्हायला पाहिजे.
कसं काय
हाय ना, हा शिनपाका माझ डोक्याला झाला बाई.
हा
मीच मा काहीतरी काळं पांढरं करते नाही तर.
ए काळा पान नको करू, चला आपल्याकडे चाल महिनाभर माझ्याकडे चाल आणि ती माऊली तुझ्या काढून घालतो महिनाभर मंडळी.
काय? अरे बोलतो का चावतो का चावळीतो?
हं?
हा
नाही आमचं तसं नाही काही. क- क- काय आहे आपलं, फक्त आम्ही व- वरच्या वरून वरच्या वर आम्ही सुख घेतो.
काय मानावं लागेल भाऊ.
हा
अरे लाजात वाटा वाटू द्या थोड्या.
साडू तुमच्या लक्षात नाही आलं, मी आता इकडे काय चक्रा मारतो माहिती का सारख्या.
हा हा हं.
हा हिला जायले दिवस, हिला जायले दिवस बास जाऊन जाऊन आहे ना बरोबर तिला सावली पडा माझी आणि बरोबर माव आणि पोर जन्म कळा.
हा हा पळ हे ये मूर्खपणा सांगू नको मला.
अरे त्या म्हणे ते एवढं एवढं जन्म ते बुट्ट पोर
आणि मग या असं का येडण वाकडं तुला न शो आहे का?
का बरं?
हा
मी काय म्हणतो साडू ते सोडून द्या. लागलं सर तुम्हाला टेन्शन आलं असेल तर मी म्हणलं मी घेऊन जातो महिने दोन महिने तिकडे मा इकडं,
आणि मी बसतो न भाकरी मागत गावातून.
तुम्ही जा सासरवाडला खातावर. ही चूक माझी नाही, ही चूक तुम्ही करेली. खरं खोटं आहे?
आम्ही आम्ही नाही करेल, आम्ही नाही.
मोकळी बोल ना. तो तू तू- तो का उद्या द्याली गुळणी?
आता मी काय बोलू बाई, काय बोलू मी?
बरं का साडू, बचाल आता लई झाले.
हम्म.
हां आपल्या आपल्या घरी जायचं, अं, पत करावा.
नाही ती उकून गेली आमची गाडी उकून गेली.
हं
आता मी आजच्या दिवस थांबवतोच. मी हिला फोन फोन केला होता, म्हणत दाजी मुक्कामाला इकडे या, म्हणले नव्हती.
ना ग. हा
मी नाही म्हणले बाई असं.
तू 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 काय म्हण
हो तुम्हाला मुक्कामी राहायचं तुम्ही मुक्कामी राहा, पण मागाळ्यात नका मूर्ती देऊ बाई.
तू म्हणत ना दाजी नसते गाडी थांबू घ्या तर थांबू घ्या.
मी नाही म्हणले असं.
पण तेव्हा ते शब्द नडलं, कटकट बोबली गाडी.
अरे भाऊ कोण उपाशी राहिले तुझ्या वाचून?
हं?
कोण उपाशी आहे मग?
नाही उपाशी नाही ना कोण, मला उपास आहे तसं काही नाही.
एखादच का?
हा
एक काम कर, उपास आहे ना तर त्या त्या घरी जाईन कवर आठ दिवस उपास धर, इथं नको कले करू मा डोक्याला.
नाही आज ना मी मिळून उपास सोडणार आहे ना, उप- उपास सोडून जातो आज.
एवढा माणूस लापट नसावा बा. हे
बरं मला दुसरा उपास सोडून आज. हा हा मध्ये मग काय अडचण आली तुम्हाला? काय अडचण आली?
एक करायचं, इथून ढळायचं काम करायचं फक्त.
हा. हं. तुम्ही जा लागला सर या शब्द आणून घेऊन येवा सफरचंद आणा दोन चार.
मी कुठं जाऊ?
अजून काय काय लागल?
अहो त्यांना निदान चहा पाणी तर करू द्या, मग काढून द्या.
बरं मी काय म्हणतो, चहा पाणी घ्या आणि मग जा लागलं सर.
हिला भांडवलं भाऊ तुम्ही.
हम्म?
पाणी तर पाजू द्या मामी मेवण्याला.
पाच बाबा पाणी पाच नाही तर मग न- बाटली आण दोन चार एकादशीला जाय.
थांब ना, मा हाताने घेतला असतं ना.
काय
थांबा साडू, मी मध्ये पाणी पितो.
तुम्ही मा नाव कशाला पुढं करून देऊ राहिले?
अगं तसं काही नाही ना, तुला माहिती ना तू मग तुझ्याशी मला करमत नाही ना, त्याच्यामुळं.
हम्म मा नाव नका पुढं करून देऊ तुम्ही.
अरे मुद्दाम करायला लागते पुढे, ते कुठे आपण ते खरं राहते ते.
ए अरे असे पाणी प्याते का? काय?
अहो ते माझ्या कानात गोष्ट सांगत होते.
म्हणलं पाहुण्याला संशय येतो काहीतरी, तसं आम्ही करते नाही.
अरे पण तू येतोच का आला माघारी?
हा पण मग आता मेवणीच खत वाटते ना मला, मेवणीच खत वाटते.
हा ए बाबा
आणि मेवणीला तर माझ्या इतकं खत वाटते, तिला विचारू बा.
ना आम्ही आम्ही पुचाट वाटत का
मला नाही वाटत बाई खतबीत.
रात्री मला नाही म्हणे मला मग आमचा फोन चालू राहतो.
असं?
हम्म. मग फोन जर तुला मग दाजी उठा ना, फोन घ्या, उठा ना.
तो फोन तुमच्या का घ्या बाई, पण मा काय तुम्ही काय घरामध्ये भांडणं लावून जाऊ राहिले बाई दाजी.
ते काय वाटेल
साडू निघून गेलो पाहतो तुझ्याकडे.
नाही, तिला आज घेऊनच जातो दोन तीन दिवस, तिला कटाळी ना
नाही नाही नाही
येते ना.
तू हात काढ बाजूला.
अहो तिला कटाळी साडू इकडे तुम्हाला.
कुठं? हा इकडे फा फाशी दिले तिला, हाताला धुतली.
हा हा ते आमच्या आमच्या पाठीमागं लग्न नाही का, त्या लग्नात ते तिला चांग तिला चांगला रुख होत नाचवता येतोय ना, म्हणून तिला न्यायला आलोय मी.
चला चला चल चल बाय चल. हा भाऊ पाया पडू का आता तुझ्या?
काय
चल.
तुम्ही ना एक काम करा दाजी, तुम्ही ना एवढे हाडहाड करून घेण्यापेक्षा तुम्ही काय माझ्या दारात येऊ नका. मला लागलं तर मी आठ दहा दिवस तुमच्या येत जाईन, पण तुम्ही जा बाई आता.
हा पप्पा तू येशील ना बरं?
हा हा तू जाय रे भाऊ पहिला.
हा तुम्ही जा, मी येते एक दोन दिवसाना. वा
कोणावर येशील?
मी येते बराबर, तुम्ही जा,
आमुशाला येणार जायची बर का?
तुम्ही जा
ए काही नाही मग काला मग मानमोडी येऊन देतो तुला.
मी काय आणतो साडू ते ना ते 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 काच बाटला काच.
हा कंचे या या औषधाचे, हा तापाचं औषध आहे
हा हा का
जा जा तुम्ही जा.
का रे?
जाऊ का?
हा
हा हा ते
जा जा तुम्ही जा, मी दोन दिवसाने येईन.
वात येतो काय त्याला त्याच्या?
मला नाही माहिती बाई, तुम्ही काय मा माग लागू, जा तुम्हीच काढून द्या वा, मी घरातच थांबते वा.
मग तू ज्या आईला तर यायला इथं. चल आता पुन्हा जर साडू दिसला तर तुला फारकत.
मी बोलवायला गेले होते का? मी तुम्हाला सांगितलं अहो तुम्ही फोन ताब्यात घ्या. त्याला काय तो आला, त्याला तर आता ते त्याला मी भेटले नाही तेव्हा त्याला मायवाला नांदण्याचं चांदणच करायचंय.
आ हम्म
आता ते तुम्ही ठरवा काय करायचं आणि काय नाही.
नाही आता जर पुन्हा दिसला फारकत.
पण तुम्ही मला फारकत दिले तर मी माहेर माहेरी जाऊन पडले का तो आहे रोजचा तिडच पडेल.
जाओ तर तिकडे तुमचा सत्यनारायण हो, मला काही घेणं नाहीये.
मग आता त्याचं ऐकून तुम्हाला घराचा खेळ खंडोबा करायचा आहे का? मग तुम्ही मला त्याच्या संग का काढून नाही दिलं?
म्हणजे बायको माझी. हा
मग तुम्ही कसे काय म्हणता फारकत घ्यायची म्हणून?
चल इकडे चाल. पुन्हा आहे ना तो साडू मला इकडे दिसायला नको.
त्याला काय पायगाड्या टाकीत गेले होते काय मी त्याच्या गावापर्यंत का माघारी ये म्हणून?
अरे मग तू गोड गोड बोलत बसली ना त्याच्याशी.
मग मा मा बहिणीचा संसार काय उद्ध्वस्त करू काय?
अरे
गोड नको बोलू त्याच्याशी.
काय तुझ्या जवळ त- त्याची किल्ली आहे का?
किल्लीचं नाही काय बाई, मला नाही असं तोडून फेकता येत.
मग आणि मग तू जर तोडून बोलली तर तो तो काय तुझ्या बहिणीला त- तुझ्या बापाच्या घरी पाठवेल.
माई लाय माई लहान लव बहिणी, मला कसं काय असं करता येईल?
हा मग काय माझ्या इतका त्याला नाटक जमणार नाही आणि तो बायकोची फारकत घेऊ शकत नाही.
बाई तो घेऊ नाही तर ना घेऊ, त्याला काही त्याची बायको आवडत नाही.
हम्म.
तुम्हाला नाही येऊन द्यायचं त्याला येऊन नका देऊ, मला नाही पाठवायचं पाठवू नका, विषय मिटला.
विषय मिटला, पुन्हा फोन घेणार नाही.
हा चालेल.
हा चालला कामाला.